Pune Bengaluru महामार्गावर कराडजवळ आज सकाळी एक मोठी दुर्घटना घडली आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील Late BP Junior College of सायन्सच्या विद्यार्थ्यांच्या सहलीची बस भीषण अपघातात 20 फूट खोल दरीत कोसळली आहे. ही घटना आज पहाटे 6 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास झाली. पुलाचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस खाली कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातग्रस्त बसचा क्रमांक MH 04 GP 0920 असून ही एक खासगी ट्रॅव्हल्सची बस होती. ह्या बसमध्ये 40 ते 45 विद्यार्थी आणि शिक्षक प्रवास करत होते. अपघातानंतर मोठी आरडाओरड सुरू झाली आणि स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी तत्काळ बचाव कार्य सुरू केले. सर्व जखमींना कराड येथील कृष्ण हॉस्पिटलमध्ये तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने तातडीने हालचाल केली. नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून संपूर्ण माहिती घेतली आणि जखमींवर योग्य उपचार व्हावेत यासाठी सांगलीच्या जिल्हा प्रशासनाशीही चर्चा केली. कराडचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत आहेत. सध्या हॉस्पिटलमध्ये सर्वांवर उपचार सुरू आहेत. अनेक विद्यार्थी जखमी असले तरी सर्वांना मदत करण्यासाठी प्रशासन, डॉक्टर आणि पोलीस सतत प्रयत्न करत आहेत. या दुर्घटनेमुळे पिंपळगाव परिसरात आणि विद्यार्थ्यांच्या पालकांत मोठी खळबळ उडाली आहे. Nashik express news bureau, Niphad.